हे हाय, मी कोच ऋतुजा. मी गेली दहा वर्ष लोकांना सुरक्षित व सोप्या पद्धतीने वजन कमी करायला मदत करत आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त लोकांना वेट लॉस व फिटनेसमध्ये मदत करण्यासाठी आम्ही हा twenty one days weight loss challenge घेऊन येत आहोत, ज्यात आपण कुठलेही प्रकारचे क्रॅश डायटिंग नाही, खूप हेवी वर्कआउट्स नाही आणि कुठल्याही प्रकारचे सप्लिमेंट्स देत नाही आहोत. थोडक्यात लाईफस्टाईल चेंजकडे आपला फोकस असणार आहे. प्लस सोमवार ते शुक्रवार आपण वर्कआउट्स करणार आहोत. सकाळी चार व संध्याकाळी चार बॅचेस आहेत. वर्कआउट टायमिंग्स पंचवीस ते तीस मिनटं आहेत. हे वर्कआउट्स कमी तीव्रतेचे असणार आहेत. प्लस एव्हरी संडेला आपण लाईफस्टाईल रिलेटेड आणि वेट लॉस रिलेटेड काही इन्फॉर्मेटिव्ह सेशन्स घेणार आहोत. या सगळ्याच्या कॉम्बिनेशनमुळे एका आठवड्याभरात तुमचं साधारण पाचशे ग्रॅमपर्यंत वजन कमी होणं अपेक्षित आहे. तसेच हजारपेक्षा जास्त लोकांनी या चॅलेंजमध्ये पार्टिसिपेट करून त्यांचे दोन किलोपेक्षाही जास्त वजन कमी केले आहे. प्लस काही लोकांनी पाच ते सात किलोपर्यंत सुद्धा वजन कमी केलं आहे. तुम्हाला जर का असेच रिझल्ट्स हवे असतील, असंच लाईफस्टाईल चेंज करायची असेल सरळ व सोप्या पद्धतीने, तर आजच रजिस्टर करा.